नमस्कार, माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची कृपा मिळवण्यासाठी करावे हे महत्त्वाचे उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी शेवटचं अभ्यंग स्नान आहे या वर्षीचं. यावर्षी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. शिवलिंगावर तुम्ही रुद्र अभिषेकही करू शकता. यावर्षी त्यांची कृपा मिळवण्यासाठी महाशिवरात्रीचा उपवास हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी जे उपाय केले जातात ते खूप महत्त्वाचे असतात. या दिवशी चुकूनही काळे कपडे घालू नये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. ते उपाय करून तुम्ही भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळव मिळवणार मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचे हे उपाय आहेत. तर तुम्ही पाण्यामध्ये काळे तीळ टाकून शिवलिंगावर अर्पण करावा व आणि ओम नमः शिवायचा जप करावा. यामुळे पापांचा नाश होतो व सुख समृद्धीमध्ये वाढ होते. तसेच दुसरा उपाय आहे, एकवीस बेलपत्र घेऊन चंदन लावावे त्याला व त्याच्यावर ओम नमः शिवाय असं लिहावे व शिवलिंगावर ते बेलपत्र अर्पण करावे. लग्न जुळण्यासाठी केशरमध्ये दूध टाकून अर्पण करावे. विवाहाचे योग लवकर जुळून येतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईला चारा नक्की द्यावा आणि तसेच माशांना पिठाचे गोळे घालावे आणि भगवान शंकराचे ध्यान करून हे गोळे घातल्याने आपल्या धनप्राप्तीसाठी वाढ होते. तसेच महाशिवरात्रीचा उपवास हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी नक्षत्रांची स्थिती खूपच शुभ मानली जाते. या दिवशी ध्यान करणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे अत्यंत महत्त्वाचे आणि लाभदायक आहे. या दिवशी पूजेला खूपच महत्त्व दिले जाते. या दिवशी तुम्ही रुद्र अभिषेक करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शिवलिंगावर निरह निराकार शिवाचे प्रतीक आहे. शिवलिंगाची पूजा आणि बेलपत्र अर्पण केले जाते. बेलपत्र अर्पण करणे म्हणजे तीन गुण शिवतत्व समर्पित करणे असं मानले जाते. जर तुमचे नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी हा एक उपाय नक्की करा. तुम्ही एक बेलपत्र घेऊन बेलपत्राचा जो मधला पान असतं त्याला चंदन आणि मध लावून भगवान शंकरांना अर्पण करावा. नक्कीच तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचं नशीब तुम्हाला साथ नक्की देईल. तुमची काही महत्त्वाची इच्छा आहे ती पूर्ण होत नाहीये तर महाशिवरात्रीच्या दिवशी मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक काळी मिरी आणि सात काळे तीळ घेऊन मनातील इच्छा सांगून महाशिवरात्रीच्या दिवशी पिंडीवर अर्पण करावा. हा उपाय एकदम महत्त्वाचा आहे, तुम्ही हा नक्की करावा. तसेच ज्यांना पोटाचे आजार आहेत, पोट वगैरे दुखतं, तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना बोरे अर्पण करावी व त्यातील काही बोरे घरी घेऊन येत येऊन प्रसाद म्हणून ग्रहण करावी.
तुम्हाला नक्की फरक पडेल. महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नका. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा कधीही करू नका. भगवान शंकरांना तुळशीचे पान अर्पण करू नका. काळ्या रंगाचे कपडे घालू नका. शिवलिंगाला सिंदूर किंवा कुंकू लावू नका. शिवलिंगाला नारळाचे पाणी कधीही अर्पण करू नका. केतकीचे फूलही कधीही घालू नका. कांदा, लसूण याचे सेवन या दिवशी करू नका. या दिवशी मांस मदिरा करू नका. गहू, तांदूळ, डाळ, मसाले, तेलकट पदार्थ खाऊ नका. बेलाची पाने तुटलेले अर्पण करू नका या दिवशी. तर जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आमच्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.